पब्लिक, संध्याकाळी आपल्याला रेडी बिडी होऊन जायचं होतं कटिंग करण्यासाठी. मग काय, तेल तर नाहीच लावलं आहे म्हटलं, केस लई खराब होऊन जातं तेल बिल लावून. म्हटलं कटिंग करण्यासाठी जायचे. त्याच्या आधी मम्मी म्हणे, तुझं डोकंच कापून टाकतं म्हणे आज. मम्मी म्हणतं जातो म्हणतं केस कापण्यासाठी. पण त्याच्या आधी आपलं म्हशी गाईंचे दूध काढण्याची सुरुवात झाली होती. आणि आपल्या मामाचा पोरगा केव्हापासून दूध काढायला टाकला. त्याला म्हणतं, ए भाऊ, एवढ्या कमी वयात दूध नको काढू म्हटलं. आणि हे हा पलंग आपल्या शेळ्यांनी मोडून टाकला बरं का डायरेक्ट. नादच कुठं आपल्या शेळ्यांचा पण. मग काय, निघालो मस्त रस्त्याच्या दिशेने. आणि हा गोठा आपल्या मामाचा आहे बरं का, चुलत मामाचा. आणि आपल्या मामा पण गाईचं दूध काढत होते. त्यांना म्हणता, काढा तुम्ही पण लवकर. आणि इकडचं मस्त जात होतं आणि दिसलं तर काय आपल्याला हे आपल्या मोटरचं पाणी बरं का. इकडून आपली पाईपलाईन गेलेली आहे. आणि आपल्या लहान भावाला पण सोबत घेऊन चाललो बरं का कटिंग करण्यासाठी, कारण तो आणि मी एकच सोबत जातो. आणि फायनली आम्ही आता गावात बिवात पोचून गेलेलो आहे बरं का अशा प्रकारे. आणि कटिंग बिटिंग केली. कटिंग कशी वाटली तेवढं कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Bye bye.